बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचे वकील पत्र न घेण्याचे वकील संघटनेचे आवाहन. बदलापूरमधील एका शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. या आरोपी अक्षय शिंदेचे वकीलपत्र कुणी घेऊ नये असे आवाहन कल्याण वकील संघटनेतर्फे सर्व वकिलांना करण्यात आले आहे. या प्रकरणाचा वकील संघटनेने जाहीर निषेध केला आहे आणि आम्ही केलेल्या आवाहनाला वकिलांनी प्रतिसाद दिला व आरोपी अक्षय शिंदे याचे आरोपपत्र कोणीही घेतलेले नाही, अशी माहिती ॲडव्होकेट प्रकाश जगताप यांनी दिली आहे.
मी ॲडव्होकेट प्रकाश राजाराम जगताप. बदलापूर येथील घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी 10 वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.